एकही माणूस, एकही जीव न कळत काही करत नाही. प्रत्येक करण्यामागे त्याच्याकडे चॉईस असतो, तो जाणून बुजून करत असतो. हे न कळत शब्द डिक्शनरीतून काढून टाका. असं कोणीही माणूस मला आजपर्यंत भेटला नाही ज्याने न कळत केलंय. ते मी प्रूव्ह करून दाखवू शकतो. सगळ्यांच्याकडे चॉईस असतो, फक्त तो चॉईस कठीण असतो म्हणून तो चॉईस करत नाही. हा मार्ग अवघड आहे, मी हा सोपा मार्ग निवडतो कारण सोपा मार्ग सोपा आहे. पण तो पापाचा असतो. मग सांगताना सांगायचं न कळत झालं. नाही, न कळत नाही, तुमच्याकडे सगळ्या वेळेला चॉईस असतो. एक सिंपल एक्झाम्पल म्हणजे माझ्याकडे एक आईस्क्रीम आहे आणि माझा मुलगा पण समोर आलेला आहे आणि शेजारचा मुलगा पण आलेला आहे. आता दोघांनाही कसं द्यायचं? मग आई विचार करते, माझ्या मुलाला जास्त देणे हे माझ्यासाठी साहजिक आहे, म्हणजे नॅचरल आहे, याच्यात मी काही पाप करत नाही. पण तो ॲक्च्युली ते पाप असतं. मग तुम्ही ते कित्येक जन्म जरी ते न्यायालयामध्ये जाऊन प्रूव्ह करायचा प्रयत्न केला की मी काही पाप केलेलं नाही आहे, मी नॅचरलीच वागले, कोणी दाद घेत नाही तुम्हाला. ॲक्च्युली तुमच्याकडे चॉईस असतो, सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्याकडे चॉईस असतो. न कळत झालं असं कधीच नसतं.